श्री लक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेची विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष बिपिन सोलंकी यांच्या उपस्थितीत संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संस्थेचे अध्यक्ष बिपिन सोलंकी, व्यवस्थापक एस व्ही कापडणीस व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत उसगल्ली येथील अग्रवाल भवन या ठिकाणी सदर विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत एकूण नऊ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाचा नफा तोटा पत्रक ताळेबंद व दोष दुरुस्ती अहवालास मंजुरी देणे, पोटनियमांच्या तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचा लाभांश वाटपास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, दोन हजार चोवीस पंचवीस अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण करण्यासाठी प्रमाणित लेखा परीक्षकाची नेमणूक करणे, मुदतीत येणाऱ्या विषयांवर विचारविनिमय करणे, अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या विषय विषयांवर विचारविनिमय करणे अशा एकूण नऊ विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर यावेळेस संस्थापक अध्यक्ष Vinod Agarwal, chairman Bipin Solanki, vice chairman Rakesh Agarwal, तज्ज्ञ संचालक मनोज दिसा, संचालक मयूर शहा, प्रकाश उबाडे, निखिल चौधरी, संचालिका सौ इंदिरा अग्रवाल, संचालिका सौ Alpa Agarwal, legal adviser advocate Rajesh Agarwal, कर्मचारी व्यवस्थापक एस व्ही कापडणीस, वसुली अधिकारी एस आर पगारे, क्लार्क प्रवीण सूर्यवंशी, शिपाई पंकज वाघारे आदी सर्व या ठिकाणी उपस्थित होते.
त्यातील ठळक मुद्दे: आपल्या संस्थेचं एकूण उत्पन्न हे चार कोटी एक्क्याण्णव लाख बेचाळीस हजार रुपये आहे व आपल्या संस्थेचा एकूण नफा हा सदुसष्ट लाख अठ्ठावीस हजार पाचशे त्रेसष्ट रुपये आहे. मागील मागील वर्षाचा आपले जे स्वनिधी होते, राखीव निधी व स्वनिधी जे काय होते ते नऊ कोटी चार लाख होते. यावर्षी हे नऊ कोटी बहात्तर लाख एकोणपन्नास हजार झालेले आहे. संस्थेच्या एकूण ठेवी बावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये आहेत.
इतर देणी सोळा कोटी पंचावन्न लाख रुपये. आपल्या संस्थेच्या एकूण बँके व हातातील शिल्लक ही तीन कोटी सत्तावीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये आहे. आपल्या संस्थेने इतर पतसंस्था, बँका मध्ये जी काही एकूण गुंतवणूक केली ती रक्कम आहे सहा कोटी तेवीस लाख. आपल्या संस्थेने जे काही कर्ज वाटप केलेलं आहे ते सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख आहे. याचे एकूण आपला जी उलाढाल आहे ती पन्नास कोटी एकवीस लाख बावन्न हजार रुपये. ती सर्वांना अहवाल पत्रक मिळालीच आहे. तर या तसेच तेवीस चोवीसचा जो अंदाजित नफा होता तो आपण मागच्या वर्षी साठ लाख एकोणसत्तर हजार रुपये प्रस्तावित होता, तो प्रत्यक्षात सदुसष्ट लाख अठ्ठावीस हजार रुपये आलेला आहे. या विषयात आपली मंजुरी असेल तर मी पुढील विषय घेतो. पोटनियमाच्या तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मंजूर करणे. नफा वाटणी अहवाल वर्षात सहकारी संस्थेला सदुसष्ट लाख अठ्ठावीस हजार पाचशे त्रेसष्ट रुपये बासष्ट पैसे निव्वळ नफा झालेला आहे. तर आपल्या जो काही नफा आहे त्याचं वाटप पुढील प्रमाणे पंचवीस टक्के राखीव निधी सोळा लाख ब्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपये, डिव्हिडंडची जी आपण तरतूद केलेली आहे पंधरा टक्क्याने ती सात लाख सदुसष्ट हजार नऊशे पन्नास रुपये, बुडीत व्याज निधी चौदा लाख पन्नास हजार रुपये, एन पी ए तरतूद वीस लाख रुपये, इमारत निधी पाच लाख, धर्मदाय निधी दोन लाख, वैद्यकीय निधी एक लाख तीन हजार पाचशे व प्रशिक्षण तर पंचवीस हजार रुपये अशी नफा वाट वाटणी केलेली आहे. आपण सर्वांनी मंजूर द्यावी म्हणून विनंती. सन दोन हजार तेवीस चोवीसचा जो आपण लाभांश पंधरा टक्के डिक्लेअर केलेला आहे त्यास आपली मंजुरी असल्यास मी पुढचा विषय आहे दोन हजार चोवीस पंचवीसचा अंदाजपत्रक. पुढील वर्षी आपण एकूण उत्पन्न चार कोटी पन्नास लाख पाच हजार अपेक्षित आहे व नफा साठ लाख एकोणसत्तर हजार रुपये अपेक्षित आहे. आपण सर्वांस यास मंजुरी असेल तर मी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता प्रमाणित लेखा परीक्षकाची नेमणूक करणे. दरवर्षी आपण हा अधिकार आपल्या संचालक मंडळाला असो तर सर्व सभासदांना विनंती आहे की आपण हा अधिकार सभासद मंडळात द्यावा अशी विनंती करतो. पुढचा विषय मुदतीत येणाऱ्या विषयांवर विचार विनिमय करणे. आपण दिलेल्या मुदतीत कोणताही विचार आलेला विषय आलेला नाही. माननीय अध्यक्ष साहेबांच्या यांच्या परवानगीने आयत्या वेळेत येणाऱ्या विषयांवर विचार विनिमय करणे. आयत्या वेळेस काही विषय असेल तर तो सुचवावा.
विषय आपले सर्वांचे सक्रिय सहकार्य व आशीर्वाद लाभले, त्याबद्दल मी प्रथम आपण सर्वांचे मनापूर्वक अभिनंदन करून हे कार्य गतिमान करण्यास माननीय उपविभागीय सहनिबंधक नाशिक, जिल्हा उपनिबंधक व सहसंस्था धुळे, सहकारी संस्था धुळे, तालुका उपनिबंधक व कार्यालय अधीक्षक व मुख्य लिपिक तसेच जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील व तालुका निबंधक कार्यालयातील कर्मचारी वृंद यांनी वेळोवेळी जे मार्गदर्शन व सहकार्य केले त्याबद्दल मी संस्थेतर्फे त्यांचा आभारी आहे. तसेच श्री धीरज चौधरी, जिल्हा बँक एम डी व त्यांचे सहकारी यांनी सुद्धा संस्थेस कामकाजाबाबत मोलाचे सहकार्य केले, त्यांचे मी संस्थेच्या वतीने आभार मानतो. नागरिक सहकारी पतसंस्थेचे जिल्हा व राज्य फेडरेशन यांचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी सुद्धा संस्थेस वेळोवेळी योग्य मार्गदर्शन व सहकार्य केले, त्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी संस्थेवर दाखविलेला दृढ विश्वास व सहकार्य यापुढे ही असेच चालू राहील असा विश्वास आहे. माझ्या अध्यक्षीय कालावधीत सर्व संचालकांनी मला मोलाचे सहकार्य केले, त्यामुळे कामकाज करणे सुकर झाले. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.